मराठी पत्रकार भवन येथे महाराष्ट्र वीज निवृत्त ज्येष्ठ नागरिक संघ अमरावती संलग्न भारतीय मजदूर संघ यांची पत्रकार परिषद. महाराष्ट्र वीज निवृत्त ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रदेश रौप्य महोत्सवी भव्य अधिवेशन श्री धर्मदाय कॉटन फंड अमरावती येथे रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. महाराष्ट्र वीज निवृत्त ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना वर्ष दोन हजार एकमध्ये ट्रेड युनियन ॲक्ट अंतर्गत करण्यात आली आहे. तसेच या कायद्यानुसार सेवानिवृत्तीचे एकमेव रजिस्टर संघटन महाराष्ट्र वीज निवृत्त ज्येष्ठ नागरिक संघ आहे. मुख्य म्हणजे हे संघटन देशातील प्रथम क्रमांकावर असलेले कामगार संघटन भारतीय मजदूर संघाला संलग्न आहे. या संघटनेच्या स्थापनेचे संपूर्ण श्रेय स्वर्गीय श्री नानासाहेब बिजवे यांना जाते. त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर निवृत्त कामगारांचे प्रश्न प्रशासन स्तरावर मांडण्याकरता एक आधिकारिक संघटना असावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या संघटनेची स्थापना केली आणि सेवानिवृत्त कामगारांना सतत मार्गदर्शन करून सेवानिवृत्त कामगार अधिकारी व अभियंता यांना सेवानिवृत्तीनंतर घरी न बसता संघटनेच्या प्रवाहात सामील करून घेतले. त्यामुळे सर्व संघटनेसोबत जुळून असलेले सेवानिवृत्त सभासद शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम राहिले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून काम करत असलेल्या या संघटनेने निर्मिती, पारेषण व वितरण कंपन्यांमधून सेवानिवृत्त झालेल्या कामगारांसाठी विविध योजना प्रशासनाकडून मंजूर करून घेतल्या आहेत. वीज वीज निवृत्ती ज्येष्ठ नागरिकांच्या महत्त्वाचा प्रश्न E F F O pension मिळणे हा असून यावर शासनाने ताबडतोब तोडगा काढण्यात ठराव मांडण्याचा संघाचा विचार आहे. कारण ई एफ एफ ओ पेन्शनबाबत सुप्रीम कोर्टाने सन दोन हजार चौदापासून निवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना पेन्शन लागू करण्याबाबत निर्णय दिला आहे. असे असतानासुद्धा वीज मंडळ प्रशासनाने या निर्णयाची संपूर्ण पायमल्ली करून त्याला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे आज विद्युत मंडळातील सन दोन हजार चौदापासून निवृत्त झालेले कर्मचारी पेन्शनपासून वंचित आहे. या त्यामुळे त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. या संदर्भात हे अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. यावेळी वीज वितरण कंपनीचे पदाधिकारी उपस्थित होते. मागण्या सेवानिवृत्त कामगारांच्या प्रलंबित आहेत. त्यांची सोडवणूक होण्यासाठी या अधिवेशनात वरील नमूद प्रलंबित प्रश्नावर सखोल चर्चा केली जाईल आणि या विषयाचे ठरावसुद्धा पारित केले जातील आणि अधिवेशन उपरांत ते संबंधितांकडे सोडवणूक करण्यासाठी पाठवले जातील. अशा प्रकारची पत्रकार परिषदेत संदर्भात संपूर्ण माहिती यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेला जय कृष्ण घोंगडे अध्यक्ष, हरिहर धोटे उपाध्यक्ष, सुभाष भावसार महामंत्री, आदिल बेदरकर अमरावती जिल्हा अध्यक्ष, गोपाल रोहनकर, सुधाकर पेटकर, दिवाकर देशमुख, रवींद्र शिराळकर, दिलीप दिवे, हेमंतराव भाटकरे, गजानन गव्हाळे हे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला अकरा वाजता सुरुवात होणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येत जिल्ह्यातील कर्मचारी वृंद निवृत्त हे उपस्थित राहणार असून या संदर्भात विस्तृत या अधिवेशनाचे उद्घाटन आकाश पुंडकर, कामगार व श्रम मंत्री, महाराष्ट्र राज्य हे करणार आहेत. संघटनेचे अध्यक्ष जयकुमार घोंगडे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन संपन्न होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून अनिल ढोमणे, अध्यक्ष, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश, अरुण देवांगन, महामंत्री, अखिल भारतीय विद्युत सेवानिवृत्त संघटन, गजानन गटेलवार, महामंत्री, भारतीय मजदूर संघ विदर्भ प्रदेश हजर राहून मार्गदर्शन करणार आहेत. याच अधिवेशनात वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीकरता नवीन कार्यकारिणीचेही गठन केले जाणार आहे. या संदर्भात ही विस्तृत माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली.
या महाराष्ट्र वीज वीज निवृत्त ज्येष्ठ नागरिक संघ याच्या माध्यमाने या ठिकाणी मी बोलत आहे. मी रवी शिराळकर. या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री घोंगडे साहेब, अमरावतीचे अध्यक्ष अधीर बेदरकर, धोटे साहेब, देशमुख साहेब आणि सर्व आमचे सदस्य मस्करेजी यांनी या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी पुष्कळ मेहनत घेतलेली आहे. आणि महत्त्वाचा या या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो या निवृत्ती ज्येष्ठ निवृत्त संघाच्या माध्यमातून पेन्शन हा मुद्दा घेऊन जो ई पी एसची पेन्शन जी न्यूनतम मिळून राहिलेली आहे त्याला जास्तीत जास्त कसं करता येईल तो माध्यमाचा त्या त्याचा विषय घेऊन या ठिकाणी तो मांडण्यात येणार आहे. आणि या अधिवेशनाकरता आम्ही कामगार मंत्री फुंडकर साहेब यांनासुद्धा या ठिकाणी बोलावलं आहे. पण आता आचारसंहिता लागल्यामुळे त्याच्याबद्दल काय होऊ शकते हे आम्ही आता सांगू शकत नाही, पण ते येतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि यामध्ये आतापर्यंत जर पाहिलं आपण तर एक पंधरा ते वीस वर्षापासून हा ज्येष्ठ नागरिक संघ भारतीय मजदूर संघाच्या माध्य अंतर्गत काम करतो आहे आणि भारतीय मजदूर संघाने याला संपूर्णतः पाठिंबा देऊन जितके काही ज्येष्ठ नागरिक या महाराष्ट्रात असतील किंवा देशात असतील त्यांना एकत्र करण्यासाठी प्रत्येक स्टेटमध्ये अशा प्रकारचे संघ निर्माण करण्याचं एक धोरण भा भारतीय मजदूर संघाने त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमाने म्हणूनच आम्ही एक पंधरा या ठिकाणी एक आजच्या ज्या तारखेला नऊ अकरा तारखेला या ठिकाणी अधिवेशन ठरवण्याचं आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमाने आम्ही जितके काही ठराव ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमाने घेता येईल तितके आपण घेऊ.